नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीत सहा ठिकाणी घरफोडी, 1.5 लाखाचा ऐवजे लंपास. आंबा मार्केट नजीकच्या वसाहतीतील घटना. निपाणी शहरात गत 2 महिन्यापासून चोरीचा सत्र थांबता थांबेना अशी या शहराची अवस्था झाली आहे. शुक्रवारी मध्यरात्री आंबा मार्केट नजीक असणाऱ्या वसाहतीतील सहा घरे फोडली असून या घरातून किमती मोबाईल, लॅपटॉप, रोकड असा सुमारे 1.5 लाखाचा ऐवजे लंपास केली आहे. ही घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली. वैशिष्ट्य म्हणजे या घरातील नागरिक झोपेत असतानाच चोरट्यांनी या सर्व वस्तू लांबविल्या. त्यामुळे तेथील नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत घटनास्थळावरून समजलेली अधिक माहिती अशी की आंबा मार्केट नजीक महामार्ग शेजारी अत्यंत गरीब वस्ती असून सामान्य कुटुंब येथे राहतात. सेवा रस्त्यालागतच ही घरे आहेत. शुक्रवारी मध्यरात्री चोरट्यांनी सहा घरे फोडली. यामध्ये दीपक गायकवाड यांच्या घरातून 40,000 रुपये किमतीचा मोबाईल व दोन 22,000ची रोकड, भीमा सिद्धप्पा हंसनाळे यांच्या घरातून 7,000 रुपयांचा मोबाईल, संगीता जाधव यांच्या घरातून 30,000 रुपयेचा मोबाईल व 1200 रुपयेचा मोबाईल तसेच 6,000ची रोकड, संतोष मंजुळे यांच्या घरातून 20,000चे दोन मोबाईल व साहेबलाल सय्यद यांच्या घरातून 30,000 रुपये किमतीचा लॅपटॉप असा एकूण 1.5 लाखाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. सदर घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली. चोरट्यांनी या सर्व घरांना चोरी करून जाताना बाहेरून कड्या घालून गेले. शनिवारी सकाळी ही घटना सदर घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली. चोरट्यांनी या सर्व घरांना चोरी करून जाताना बाहेरून कड्या घालून गेले आहेत. शनिवारी सकाळी ही घटना उघडकीस आल्यानंतर नागरिकांची एकच धावपळ उडाली. या सर्व चोरी झालेल्या घर मालकांनी शनिवारी सकाळी 10च्या सुमारास निपाणी शहर पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दिली. त्यानंतर निपाणी शहर पोलिसांनी चोरी झालेल्या घरांची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. अधिक तपास निपाणी शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवानंद कारजोळ करीत आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.